मुंबई, पुणे आणि नाशिक या ठिकाणावरनं प्रवासाची ये जा करणाऱ्यांसाठी ब्लाब्ला ॲपचा एक पर्याय मागच्या अनेक वर्षांमध्ये उपलब्ध झालेला होता. तो पर्याय काय आहे हे मी थोडक्यात तुम्हाला सांगते. तर मुंबई, पुणे आणि नाशिक या ठिकाणावरनं तुम्हाला प्रवास करायचा असेल आणि तुमच्याकडे जर चारचाकी असेल तर या चारचाकीच्या माध्यमातून तुम्ही एकट्याने प्रवास करण्याऐवजी कार पुलिंग करून पैशाची आणि त्यासोबतच इंधनाची काही अंशी बचत होऊ शकेल असा एक पर्याय ब्लाब्ला या ॲपनं उपलब्ध करून दिला होता आणि त्याद्वारे एकाच गाडीतनं जवळपास 2 ते 3 प्रवासी प्रवास करू शकत होते. पण याद्वारे अशी खाजगी वाहतूक जी प्रवाशांची केली जाते यावर आता पुणे RTOनं बंदी आणलेली आहे आणि याबाबत आता खरं तर तीव्र प्रतिक्रिया यायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. काही नागरिकांचं म्हणणं आहे की ब्लाब्ला हा पर्याय अतिशय उत्तम आहे, पण दुसरीकडे पुणे RTOचं म्हणणं आहे की यामुळे प्रवाशांची सुरक्षितता सुद्धा धोक्यात येते, त्यामुळे हा पर्याय बंद झाला पाहिजे, कारण वाहतूक नियमानुसार ब्लाब्लाने प्रवास करणं हे चुकीचं आहे, ते नियमाच्या विरोधात आहे. त्यामुळे पुणे RTO आता या विरोधात कडक पावलं उचलणार आहे आणि आता कारवाई सुद्धा अशा पद्धतीनं केली जाणार आहे. पण यावर नागरिकांचं काय म्हणणं आहे, म्हणजे जे या ॲपनं ब्लाब्ला ॲपचा वापर करून खाजगी कारमधनं प्रवास करतात त्या प्रवाशांना नेमकं काय वाटतंय ते आधी आपण ऐकूया.
आजच न्यूजमध्ये ऐकलं की RTO ब्लाब्लावर कारवाई करत आहे. खरं तर हा निर्णय खूपच दुःखद आणि आश्चर्यकारक आहे. अख्ख्या जगात जिथे कारपूलिंग एनकरेज केलं जात आहे, जास्तीत जास्त लोकांना सांगितलं जात आहे की तुम्ही कारपूल करा, एकत्र प्रवास करा, जेणेकरून इंधनाची बचत होईल, वेळेची बचत होईल, रस्त्यावरचं ट्रॅफिक कमी होईल. त्यावेळी आपले पोलीस बाबा आझमच्या जमान्याच्या नियमांचा दाखला देऊन कारपुलिंगवर कारवाई करतायत, हे अतिशय वाईट आहे. खरं तर ब्लाब्लामुळे बऱ्याच सामान्य जणांना मदत झाली. कोणी एकटं जात असेल, नाशिक पुणे प्रवास असेल, पुणे कोल्हापूर प्रवास असेल, तर त्यांना सुद्धा कंपनी होते. ब्लाब्ला ॲपवर आम्हाला रेटिंग्स बघता येतात, लोकांची माहिती मिळते आणि त्यामुळे कोणीही जाताना सगळं रेटिंग चेक करून माणसाशी बोलून जातं. त्याच्यामुळे सेफ्टीचा तसा काही खूप प्रश्न आहे ब्लाब्लामध्ये असं नाही आहे. उलट कारपुलिंगमुळे इंधनाची बचत होते, वेळेची बचत होते, रस्त्यावरचं ट्रॅफिक कमी होतं. हे सगळे पॉझिटिव्ह गोष्टींना पूर्णपणे इग्नोर करून RTO फक्त म्हणते की ओके, तुमची पिवळी प्लेट नाही तर तुम्ही प्रवासी वाहतूक करू शकत नाही. हे अतिशय वाईट आहे. ब्लाब्लावर जनरली प्रवास करणारे किंवा राईड टाकणारे हे कार चालक नसून सामान्य माणसं असतात, प्रोफेशनल असतात आणि त्याच्यामुळे एकमेकांना खूप फायदा होतो, नेटवर्किंग पण होतं. पण हे सगळं इग्नोर करून RTO त्याच्यावर कारवाई करतं हे अत्यंत खेदजनक आहे. सरकारने जुन्या नियमांचा दाखला देऊन कारवाई करण्यापेक्षा नियमांना अपडेट करावं. कार पुलिंगमध्ये सेफ्टी आणण्यासाठी काही रेग्युलेशन आणावे, त्याचं नक्कीच स्वागत होईल असं ब्लँकेट कारवाई करण्यापेक्षा. Thank you.
Bla bla या ॲपच्या द्वारे खाजगी कारमधनं जी वाहतूक केली जाते त्यावर पुणे आरटीओनं बंदी का आणलेली आहे, म्हणजे त्याच्यासाठी कुठली कारणं दिलेली आहे आणि सोबतच आरटीओकडनं आता कशा पद्धतीनं कारवाई केली जाणार आहे याबद्दल आरटीओचे अधिकारी काय सांगतायत ते सुद्धा ऐका.
एक तर आणि दुसरी गोष्ट, जे आरोप नागरिकांकडून केले जातात ते तुम्हाला मान्य आहेत?
सगळ्यात पहिला blabla car किंवा तत्सम जे ॲप्स आहेत, तर या अनुषंगाने आमच्याकडे एक तक्रार प्राप्त झाली होती आपल्या पोर्टलवर. ती 3/12ला आपल्याकडे तक्रार आल्यानंतर तर त्याच्यामध्ये प्रायव्हेट कारचा उपयोग प्रवासी वाहतुकीसाठी करतात, जे मोटरवाहन कायद्याखाली अवैध प्रवासी वाहतूक आहे आणि जी अवैधच आहे, त्याच्यामुळे आपण त्याच्यावर कारवाई करावी अपेक्षित होतं. जे तक्रारीमध्ये पण नमूद होतं त्याच्याप्रमाणे आपण ती ऑर्डर काढली. मग ह्या ॲपचा वापर करत असताना ते ॲप बेसवर बुकिंग करतात आणि बुकिंग करून पुढचा प्रवास चालू करतात आणि त्या बुकिंगच्या अगेन्स्ट त्यांना जी काही फीज लागायची आहे प्रवासाची, तर ती फीज प्रत्येक इंडिव्हिज्युअलवर घेतात. म्हणजे याचा अर्थ त्यांचा टप्पा वाहतूक पण होते आणि अवैध प्रवासी वाहतूक पण होते, जे कायद्याने गुन्हा आहे, म्हणून त्याच्यावर आपण कारवाई चालू केलेली आहे. याच्यामध्ये जर अवैध प्रवासी वाहतूक करत असताना जर एखाद्या वाहनाचा अपघात झाला किंवा काही हे झालं तर त्या ड्रायव्हरकडे एकतर त्या ड्रायव्हरकडे बॅच नसतो, त्याच्याकडे त्या वाहन प्रवासी वाहतूक करायचा परवाना नसतो, तर त्याच्यामुळे इन्शुरन्स क्लेम पण होत नाही. मग अशा अवैध प्रवासी वाहतुकाला कुठेतरी आळा बसावा म्हणून आपल्या मार्फत ही ऑर्डर काढून तपासणी चालू केलेली आहे.
तपासणी कशी असणार आहे, काय काय होणार आहे?
या आता जी ही सिस्टीम आहे ही ब्लाब्ला म्हणजे ब्लाब्ला किंवा तत्सम जे काही ॲप आहेत ज्याच्यामध्ये प्रायव्हेट व्हेकल्सचा वापर केला जातो, तर ती ऑनलाईन आणि ॲप बेसवर असल्यामुळे तर आपण तात्पुरतं असं सांगितलेलं आहे, आदेश जे दिलेले आहेत तर त्याच्यामध्ये डमी पॅसेंजर म्हणून त्या ब्लाब्लावर बुकिंग करायला सांगितलेलं आहे आणि ते बुकिंग केल्यानंतर आमचे ऑफिसर ते तिथं त्या पॅसेंजर म्हणून त्या वाहनामध्ये प्रवास करतील. वाहनामध्ये प्रवास करत असताना ते जे काही ट्रान्झॅक्शन करतील त्याचा रेकॉर्ड आपण त्यांना ठेवायला सांगितलेलं आहे. त्या वाहनामध्ये जे काही पॅसेंजर असतील, ज्यावेळेला दुसरं स्क्वॉड आमचं त्याच्याबरोबर तपासणीला जाईल आणि ती गाडी थांबवेल, त्याच्यानंतर त्या गाडीमध्ये जे काही पॅसेंजर असतील तर त्या पॅसेंजरची लिस्ट तयार करायला सांगितलेली आहे. त्या लिस्टमध्ये जो मालकाचं नाव, सॉरी, पॅसेंजरचं नाव, तो कुठून कुठं प्रवास करणार आहे आणि त्याचा किती भाडं त्यांनी चार्ज केलं, अशी एक पॅसेंजर लिस्ट तयार करायला सांगितलेले आहे, जे डमी पॅसेंजर बनूनच करू शकते ते, कारण हे स्मार्ट आहेत, त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं त्यांच्या पुढे एक पाऊल ठेवून आपल्याला जावं लागतं. म्हणून हे डमी पॅसेंजर म्हणून त्यांना प्रवास करून सहप्रवासी होऊन मग त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत.
सर, काही ठिकाणी पुण्यामध्ये किंवा मुंबई पुणे इलिगल वाहतूक होते, म्हणजे असेच प्रायव्हेट वाहनं चालतात जे पॅसेंजर्स भरून नेतात, त्यांच्यावर काय असे आरोप आहेत बरेचदा तुमच्यावर आरटीओ विभागाकडे अधिकाऱ्यांवर, की त्यांना कशा पद्धतीने निमा दिली जाते?
नाही, अशा प्रकारचे जर जे आहेत ते मोस्ट ऑफ the most अशाच प्रकारचे आता जी सिस्टीम चालू आहे तर ती जी लॉंग डिस्टन्स जो ट्रॅव्हल आहे, म्हणजे पुणे मुंबई असेल, पुणे कोल्हापूर असेल, पुणे सोलापूर असेल किंवा असे जे प्रवास आहेत हे मोस्टली अशा ॲपच्या दृष्टीने ॲपच्या माध्यमातून होतात आणि त्याच्यामुळेच आपण ही कारवाई चालू केलेली आहे. आणि असं जर काय नागरिकांना निदर्शनास आलं की अशा प्रकारचे हे ॲप सोडून सुद्धा काही होत असेल तर त्याची तक्रार आमच्याकडे किंवा वाहतूक विभागाकडे जर दिली तर त्याच्यावर अजून जास्तीत जास्त कारवाई करता येईल, जेणेकरून प्रत्येक नागरिक हा सुरक्षित असायला पाहिजे आणि तो जो प्रवास करतोय तो सुरक्षित राहिला पाहिजे.